ही जी दुर्दैवाची आज जी घटना घडलेली आहे, त्या लहान मुलीचे वडील शैलेश बोंबे आहेत.
बघितल्यानंतर आवाज आल्यानंतर पळत गेलेलो.
ही नऊ वाजता घडली. तुम्ही घरी होते?
नऊ साडेनऊ पावणे
तुम्ही
घरीच होतो.
कसं समजलं?
ते आजोबा तिकडे होते तिचे. ते आरडाओरडा झाल्याच्या नंतर मग लक्षात आलं काहीतरी झालंय म्हणून. त्यावेळी मग पळत पळत जाऊन आम्ही पाहिलं,
त्यावेळी मग काय अं, ऊसाच्या आतमध्ये होते का बाबांनी आणलं होतं बाहेर तिला?
बाहेर आणलेलं.
काय अवस्था होती?
काय अवस्था, ते ब्लँकेट कपडे तिथंच. बोलता बोलता आलेली ती इथं. बोलतच होती माझ्या संग. म्हणजे मला तुम्ही पाम नाही खायला दिला,
पाणी न्यायला आली होती ना?
पाणी न्यायला आलेली.
कितीला होती?
एक शाळेत म्हणजे अंगणवाडीत जात होती, साडेपाच वर्षाची होती.
कसा स्वभाव होता तिचा?
स्वभाव तुम्हाला सांगतील सगळ्या माझ्यापेक्षा.
मग जेव्हा बाबांनी बाहेर आणली तेव्हा काय बोलत होती का काय?
नाही, बेशुद्ध होती.
बेशुद्ध.
त्यानंतर ते पारगावला आम्ही घेऊन गेलो आधार हॉस्पिटलला. ते बोलले पुढे घेऊन जावा. तिथं गेल्या त्यांना मंचरला नेलं ग्रामीण रुग्णालयात. ते म्हणले नाही येत.
तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की एक पंधरा दिवसापूर्वी तुमच्या पण पाठी
माझ्यावरती हे झालं होतं. मी गावातून जस्ट एक सातच वाजले असेल, रस्त्याच्या कडेलाच ऑन the म्हणजे चालू रोडलाच होता तो, म्हणजे गाडीच्या पाठीमागे लागलेला तो.
किती लांब येते अंतर तुमच्या घरापासून?
ते गाव एक दीड किलोमीटर असेल इथून आमचं.
मग तुम्ही वन विभागाला कळवलं का?
सांगितलं ना, इमिजिएटली सांगितलं होतं आम्ही.
मग काय त्यांनी कारवाई केली?
कारवाई काही नाही आहे, लावलेत पिंजरे हे सांगतात, परत विचारायला येत नाहीत काय झालंय काही नाही.
तुमच्या घराजवळ किती वेळा बिबट्या येतो?
आत्ता एक आठ दहा दिवसापूर्वी नवरात्री सीझनमध्ये एकदा कुत्र्यावरती झालेला आला, त्याही वेळी सांगितलं होतं. मी याच्या अगोदर नव्हता झाला, आत्ता एवढ्या एक महिन्यात इथं दोन वेळा आलाय.
तरी पण तुम्ही सगळीकडे कंपाऊंड वगैरे केले.
कंपाऊंड केलेलं आहे. दिवस मावळता वेळी एकदा आलेला, ते गेट थोडं ओपनच होतं. आम्ही आतमध्ये, आम्ही गावात गेलो, आजोबा इथंच होते, बाहेरच बसलेले होते. तिथं कुत्रं बांधलं होतं, ते वासरू आहे ना तिथे, तिथे येऊन त्याला धरलेलं.
हम्म.
मग तेव्हा आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सोडलं त्यांनी.
वन विभागाला कळवलं?
त्यावेळेस सांगितलं होतं ना,
कोणाला सांगितलं तुम्ही माहीत?
आमच्या गावातले हेत मेन, त्यांना सांगितलं, ते म्हणले सांगितले, ते काही विचारायला आले नाही का काही हे नाही.
तुम्हाला मुली किती?
आत्ता एक मुलगी आहे छोटी, महिने तीन महिन्याची,
दोन
दोन मुली होत्या.
काय केलं पाहिजे भाऊ? मला तर काय तुमच्याशी बोलूशी वाटत नाही, जड झाले माझं तोंड.
बोल आता मी मी आम्ही दोघे तुमचे डेली व्हिडिओ पाहत होतो, तीही पाहायची आणि मीही पाहायचं.
शिवन्या.
शिवण डेली तुमचे व्हिडिओ पाहायचे. पिंपळवंडीचं झालेलं तेही ती दाखवायची, बिबट्या आला बिबट्या आला.
पिंपळवंडीला बघा ती घटना घडली, ती तो व्हिडिओ पाहिला,
तिने पाहिलेला,
मग काय बोलली ती?
ती पाहत होते ना, ती घाबरायची, जात नव्हती ती आठवडाभर बाहेर. ते आज आलाय जेसीबी, बाबा म्हणले जेसीबीत बसायचे, ट्रॅक्टरमध्ये बसायचे म्हणून गेली ती, नाही तर जात नव्हती बाहेर. ती माझ्यासोबत तिथून मी खालनं वाहत होता तर माझ्यासोबत ते दोन तीन वेळा आलेली. शेवट मला म्हणली सगळं नका नेऊ, मला परत यायचे मागं. तिला म्हणलं मी येतो परत आंघोळ करून. ते म्हणले मला बाबाला टोपी आणि पाणी घेऊन जायचं. त्यानंतर ती गेली, मी आंघोळीला तर असं दोन मिनिटात असं झालं.
यापूर्वी कधी एकटं सोडलं नव्हतं तिला.
नाही असं बाहेर नव्हतं जाऊन देत, फक्त ते इथे इथे खेळायची सायकल वगैरे, बाहेर नव्हतं जाऊन देत.
मग बाबांना पाणी द्यायसाठी ती गेली एकटी, तोच चूक झाली.
एवढाच अंतर होतं इथून फार फार तर गेटचं त्यांच्यात, बाबा लक्ष ठेवूनच होते त्याच्यावर.
तुम्ही बातम्या वगैरे पाहायच्या, बाहेर घटना घडली, आज तुमच्या घरात घटना घडली, तुमची मुलगी गेली, सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारने आता काय जे त्यांच्या परीनं काय करता येईल ते करा, नाही तर मग आहेच आम्ही काय करायचं मग आम्ही बघू आमच्या याने. बिबटे मारायचेत, कापायचेत.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मला त्यांच्याशी म्हणजे मी खूप जड अंतःकरणाने मी शब्द उच्चारतोय. गेल्या चार पाच दिवसापूर्वी आपण जी पिंपळवंडीची बातमी केली होती, त्या मुलीने पाहिली, पप्पांना दाखवली आणि ती मुलगी ती बातमी पाहून घाबरली आणि आता तिला चुकून ती एकटी आजोबांना द्यायला गेली, अशी घटना घडली. म्हणजे किती सिरियसपणा आहे. तुम्ही अनेक लोक या बातम्या पाहतात, यांना वाटतं की झाले तिकडं पिंपळवंडीला, झाले इकडं तिकडं, आपल्याकडं काय होणार आहे? त्या याच्यामध्ये भ्रमात राहू नका, कारण की लोकांना सिरियसलीपणा सिरियसनेसपणा आलेलाच नाही अजून. हा बिबट्या घरातही घुसू शकतो, कुठेही येऊ शकतो, तुमच्या आजूबाजूला जाऊ शकतो.
आज जशी वेळ आली तशी इतर लोकांवर सुद्धा येऊ शकते. हे शेतकरी लोक आहेत, हे इथं नाही राहणार मग कुठं राहणार आहे? आता हे जे पुढारी लोक आहे मोठमोठ्या बंगल्यामध्ये शहरामध्ये राहत आहेत, त्यांना इथला सिरियसलीपणा समजत नाही हे वन अधिकाऱ्यांना किंवा काय, किंवा जरी इथले स्थानिक वनरक्षक किंवा वनपाल असेल त्यांना माहिती आहे काय प्रोस किती गंभीर सिरियसपणा आहे. परंतु जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना मात्र बिबट्या महत्त्वाचा वाटतो, लोकांचे जीव महत्त्वाचे वाटत नाही. ज्यावेळी असे कोणतरी मरतं लहान लेकरू त्यावेळी ही लोक येतात, म्हणतात का एकटं नका सोडू, घरामध्ये ठेवा, तुम्ही कंपाऊंड करा, लाईट का नाही केली, अमकं का केलं, बिबट्याने ते चुकून झालं असेल आणि घ्या पंचवीस लाख रुपये. मग पंचवीस लाख रुपये हे माणसाच्या जीवाची किंमत आहे का? आज ही परिस्थिती वाढवली. मग अशी सूरज भाऊंनी सांगितलं का जे वनमंत्री जे झालेत कोण आतापर्यंतचे, आताची सुद्धा एवढ्या घटना लोक मरायला लागलेत, तर आठवड्याला कोण ना कोण मरतं या दोन तीन चार तालुक्यामध्ये. या वनमंत्र्यांना काही घेणं देणंच नाही असं मला वाटते. का नाही घेणं देणं? कारण की आपले लोकप्रतिनिधी त्यांच्यापर्यंत हा विषय तसा घेऊन जात नाही. ते फक्त घरी येतात, आईबापाला भेटतात, आईबाप रडतात वक्सा वक्सी, हे पण खांद्यावर हात ठेवतात, निघून जातात. परंतु ते मुलगा गमावला असतो तो परत येत नाही. खूप हात जोडून विनंती आहे. आम्ही देखील अनेक बातम्या करतो, कुठं आता असं झालंय का माणूस मेल्याशिवाय न्यूजच होत नाही असं परिस्थिती झाली आहे. रोज बिबटे इतके दिसतात, कुणाचं काय शेळी नेली, बकरू नेलं, कुणावर हल्ला केला, मोटरसायकलवाल्याच्या पाठीमागे लागला, हे सगळ्या क्षुल्लक गोष्टी वाटू लागल्यात. आता हे लोक मरायला लागलेत. जेव्हा माणूस मेला तेव्हा ब्रेकिंग न्यूज येते. आज अशी परिस्थिती झाली. या सगळ्या लोकप्रतिनिधीचं लक्ष घालावं का जुन्नरमध्येच बिबट्या आहे असं काय नाही, बिबट्या सगळीकडे अवतीभोवती. आणि या यांचा चेहरा पहा, ही जी परिस्थिती आहे ही तुमच्यावर सुद्धा होऊ शकते. तुमचं बी लहान लेकरू माणूस कोण जाऊ शकतो. असंच बसायची वेळ आपण किती दिवस सहन करायचं? या वन अधिकाऱ्यांनी, या वन जे जे आहे वनमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी ही दखल घ्यावी आणि ह्या बिबट्यांचा कायमचा बंदोबस्त करावा. नाहीतर आता ते म्हणाले की आम्हालाच मग ते कायदा हातात घ्यावं लागेल. मग जर काही उद्रेक झाला आणि समजा कोणी बिबटे मारले तर याला जबाबदार हे वन खातं, हे वनमंत्री असतील. कारण की जीव महत्वाचा आहे, बिबटे महत्वाचे नाही. JUNNAR TIMES, Pimparkhed, तालुका शिरूर.